अनित्य म्हणजे काय? कतमाच भिक्खवे अनिच्चं ज्ञानं. भिक्षुनो, अनित्य ज्ञान म्हणजे काय? कशाला म्हणतात अनित्य? उदयब्बयं ज्ञानं इति अनिच्चं ज्ञानं. पहा, सोपी व्याख्या आहे. उदयब्बयं ज्ञानं इति अनित्य म्हणजे वेदनांचा उदय व्यय यथाभूत जाणणं म्हणजे अनित्य ज्ञान होय. वेदना, सुखावेदना, दुःखावेदना, अदुःखा असुखा वेदना या शारीरिक वेदना. सौमनस्य आणि चैतसिक, सौमनस्य आणि म्हणजे एखाद्या वेळेला एखादी गोष्ट ऐकली आपण आणि प्रसन्नता, एकदम चित्तामध्ये प्रसन्नता, तर ही चित्तातली प्रसन्नता असते, ही सौमनस्य वेदना असते चित्तातली. आणि ज्यावेळेला व्याकुळ होतं, खूप बेहोश व्याकुळ होतं माणूस, खूप रागिष्ट, खूप एकदम हताश होऊन जातं माणूस, त्यावेळेला ती चित्ताला निराश करणारी संवेदना, तिला दौर्मनस्य संवेदना म्हणतात. सुखावेदना, दुःखावेदना, दुःखा सुखावेदना या शारीरिक वेदना असतात. ज्याला धाराप्रवाहाची वेदना म्हणतो ना, तो धाराप्रवाह ते अदुखा असुखा, अदुःखं वा असुखं वा या वेदना असतात. तुम्ही ज्यावेळेला योग्यपणे आकलन कराल, अभ्यासात अंतिम हे एक एक सत्य तीन तीन प्रकारे छानबीन करून पाहिलेलं आहे. ती परिवर्तन दुःख सत्य आहे आहे. परियेयंती मे भिक्खवे, त्याची परिधी जाणण्यायोग्य आहे. परिधी कोणाची? वेदनांची परिधी. ज्यांनी अर्हत्व प्राप्त केलेलं असतं, सुखावेदना, अदुखा सुखावेदना आणि सौमनस्य दौर्म या वेदनांचा सारा प्रपंच त्यांनी जाणलेला असतो, परिपूर्ण जाणलेला असतो. म्हणून वेदनांच्या पलीकडच्या क्षेत्रात त्यांनी प्रवेश केला असतो. तेव्हा कुठे वेदना परिज्ञातं, परिज्ञातं परिपूर्ण वेदनांची मी जाणकारी प्राप्त केलेली आहे, तेव्हा कुठे हे दुःख सत्य दुःख आर्य सत्यात बदलतं. एक एक सत्य तीन तीन प्रकारे उजळणी करून पाहतं. दुःख समुदय सत्य, कामतृष्णा, भवतृष्णा, विभवतृष्णा उदय झाला आहे. पहिणंती मे भिक्खवे, प्रहाण करण्यायोग्य आहेत आणि पहिणन प्रहाण केलेले आहेत. आता तेव्हा दुःख समुदय सत्य हे दुःख समुदय आर्य सत्यात बदलतं. दुःख निरोध सत्य आहे. सक्षितंती मे भिक्खवे, साक्षात्कार करण्यायोग्य आहे, साक्षात्कार केलेला आहे. म्हणजे हे दुःख निरोध सत्य आता दुःख निरोध आर्य सत्यात बदललेलं आहे. आर्य सत्यानंद असं दुःख निरोधगामी प्रतिपदा सत्य आहे. ते भावित करण्यायोग्य आहे. भावे तब्बंती मे भिक्खवे, अनुभूतीवर उतरवण्यायोग्य आहे. भावितंग मी अनुभूतीवर उतरवून पाहिलेलं आहे. अशा रीतीनं दुःख निरोधगामिनी पटिपदा सत्य दुःख निरोधगामिनी पटिपदा आर्य सत्यात बदलली आहे. Four Noble Truth, आर्य सच्चान दस्सं, हा आर्य शब्दच मुळात पाली आहे, श्रेष्ठतम, नोबेल. पण आता आर्य लोक आले रे, मूळ निवासी आमचं कसं आली आपण. तर हा आर्य नंबर 1 चे चोर आहे ना, शेंडीवाले, आम्ही आर्य आहोत, आर्यावर्त जाऊ द्या बोंबला. म्हणजे त्यांनी एवढे शब्द चोरचार केले, ब्रह्मचक्क पवत्तनाय, धम्मचक्क, धम्म आणि ब्रह्म समानार्थी शब्द आहे. धम्मचारी, धम्मचारिणी, ज्यांनी आर्य सत्याचा साक्षात्कार, धम्मचारी सुखं सेती अस्मि लोके परम्मिच, जे धम्मचारी असतात, ज्यांनी आर्य सत्याचा साक्षात्कार केलेला असतो, जे धम्माचं आचरण करत असतात, ते याही लोकात सुखी असतात, परलोकातही सुखी. आपण इहलोक मानतो पण परलोक नाही मान. रोज तुम्ही म्हणता वंदनेत, पण विश्वास नाहीये, म्हणजे श्रद्धा नाहीये बुद्ध धम्म संघावर. तो म्हणताय रोज, पण विश्वास नाही. इति पिसो भगवा अरहंग. अर्हत म्हणजे काय? मुक्त म्हणतो, जीवनमुक्त शब्द आहे. अर्हत म्हणजे जीवनमुक्त, पुन्हा नव्यानं जीवनात प्रवेश करायचा नाही, म्हणजे पुनर्भव नाही. ज्यांचा पुनर्भव नाही त्यांना अर्हत म्हणतात. सगळ्या शत्रूंना त्यांनी पराजित केलेले आहे. मार बंधन, तर कामछंद व्यापाद थीनमिद्ध औद्धत्य कुक्कुत्त विचिकित्सा सक्कायदिट्ठी शीलवट प्रणती कामराग रूपराग अरूपराग अविद्या मान अविद्या, हे एवढे मोठे 10 बंधन आहेत ना, मार बंधन आहेत. या 10 मार बंधनांना पराभूत करण्यासाठी सम्मादिट्ठी सम्मा संकल्प सम्मा वाचा सम्मा कम्मंतो सम्मा आजीवो सम्मा वायामो सम्मा सती सम्मा समाधी सम्यक ज्ञान आणि सम्यक विमुक्ती या 10 सद्गुणांना धारण करावं लागेल. तेव्हा कुठे या 10 मारांना पराभव, 10 मार बंधनांना तोडून टाकण्याचं वैभव प्राप्त करता येतं. 10 पारमितांचे घडे परिपूर्ण भरावे लागतील. तुम्ही कंजूस लोक, आली आफत. दानं दत्वा शीलं समाधीत्वा उपोसथ कम्मं कत्वा तं अस्सादेति अभिनंदंती. रागो उपज्जति, दोषो उपज्जति, मोहो उपज्जति, माना उपज्जति, दिट्ठी उपज्जति, विचिकित्सा उपज्जति, दोमनसं उपज्जति. आता काय कळेल?